lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, शेरा सिंधूला किचनमध्ये घेऊन जातो आणि तिला सांगतो की सगळी कामं नीट करायची, स्वच्छता ठेवायची, मॅडमला टापटीपणा आवडतो आणि काम झाल्यानंतर किचन धुवून घ्यायचं. त्यावर सिंधू विचारते, किचन धुवून घ्यायचं म्हणजे किचनमधील सामानसुद्धा धुवायचं का, साखर, चहा पावडर? आणि ते ऐकून शेरा डोक्यालाच हात लावतो. तो म्हणतो की अगं बाई, सामान नाही तर फक्त किचन ओटा, बेसिन. आणि मग त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझं काम नीट करेल, पण मॅडमला जेवणात काय आवडतं? आणि त्यावर तो शेरा सांगतो की तसं सगळं आवडतं पण तिखट जरा कमी. आणि त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे आणि मग ती कामाला सुरुवात करते. आणि मग जेव्हा शेरा तेथून जातो तेव्हा सिंधू शकुंतलेच्या रूममध्ये जाते आणि ती त्या रूममध्ये शोधाशोध करायला सुरुवात करते. मात्र तिला तिथे काही सापडत नाही. तर दुसरीकडे रुक्मिणी राणीला कॉल करते. ती राणीला विचारत असते की काय मधुराणीबाई, तुम्हाला काही बातमी मिळाली आहे की नाही? त्या डॉक्टरीनबाईंच्या आणि पोलीस रत्नपारखींच्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे? आणि त्यावर राणी म्हणते की शकुंतला ताई, मलासुद्धा काही माहीत नाही, मात्र मी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते, जसं मला काही समजेल तसं मी तुम्हाला सांगेल. मात्र शकुंतला देवी तिला धमकी देतात की ही अशी उत्तरं आम्हाला नकोय, आम्हाला लवकरात लवकर काहीतरी ठोस माहिती द्या, नाहीतर मग तुमचं सत्य आम्ही सगळ्यांसमोर आणू. आणि त्यावर राणी घाबरून हो म्हणते. तर दुसरीकडे सिंधूची अजूनही त्या रूममध्ये शोधाशोध सुरू असते आणि मग त्यानंतर तिला काही सापडत नाही, म्हणून मग ती त्या रूममध्ये एक रेकॉर्डर लावते आणि ती तेथून जाण्यासाठी निघणार, पण तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी त्या साधनाला म्हणजे सिंधूला बघून त्या खूपच चिडतात. त्या विचारतात की साधना, तू इथे आमच्या खोलीत काय करते? आणि त्यामुळे सिंधू घाबरते. आता काय करावं असा तिला प्रश्न पडतो. आणि मग त्यानंतर ती पटकन पुरणपोळीची प्लेट शकुंतला देवींना दाखवत म्हणते की मालकीनबाई, मी तुमच्यासाठी पुरणपोळी घेऊन आले होते, पण तुम्ही खोलीत नव्हता म्हणून मग मी खाली ठेवत होते. आणि त्यावर शकुंतला देवी तिला विचारतात की मला पुरणपोळी आवडते हे तुला कोणी सांगितलं? हा तर तुझा पहिला दिवस आहे ना? आणि त्यावर साधना म्हणजे सिंधू म्हणते की मला शेरा दादांनी सांगितलं आणि कसं आहे ना, मी जिथे कामाला जाते तिथे सगळ्यात आधी मालकाच्या आवडीनिवडी विचारून घेते, म्हणजे मग मला काम करायला सोपं जातं. त्यावर शकुंतला देवी म्हणतात की जास्त बडबड करू नको, पुरणपोळी ठेव इथे आणि जा. आणि मग त्यानंतर शकुंतला देवी ती पुरणपोळी खायला सुरुवात करतात. त्यांना पुरणपोळी खूप आवडते. त्या साधनाला सांगतात की चव आहे तुझ्या हाताला, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की यापुढे आमच्या खोलीत यायचं नाही. आणि त्यावर साधना म्हणजेच सिंधू हो म्हणते.
आणि मग त्यानंतर शकुंतला देवी तिला सांगतात की आज थोडा जास्त स्वयंपाक बनव. त्यावर साधना विचारते का, कोणी पाहुणे येणार आहेत का? तर शकुंतला देवी सांगतात की उगाच नको ते प्रश्न विचारू नको, पण जास्त स्वयंपाक बनव आणि शेरा जो सांगेल तो डबासुद्धा भरून ठेव. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, पण किती जणांचा स्वयंपाक करू म्हणजे मला सोपं जाईल काम करायला. आणि त्यावर शकुंतला देवी सांगतात तीन चार जणांचा. आणि ते ऐकून सिंधू मनाशी म्हणते म्हणजे नक्कीच माझा संशय खरा ठरला आहे, या हा डबा अन्वी आणि आयुषसाठीच घेऊन जाणार असतील. आणि मग त्यानंतर ती हा विचार करत असताना शकुंतला देवींसमोरच उभी राहते. तर त्या तिच्यावर ओरडत म्हणतात की आता काही इथेच उभी राहणार आहेस का? त्यामुळे मग ती पटकन तेथून निघून जाते. दुसरीकडे ऋतुराज त्याच्या रूममध्ये असतो. तितक्यात रेश्मा रडतच त्या ठिकाणी येते. ऋतुराज तिला काय झालं आहे ते विचारतो. तर रेश्मा म्हणत असते की बाबा आईंनी असं घर सोडून जायला नको होतं, मला खरंच त्यांची खूप आठवण येत आहे. त्यावर ऋतुराज खाली मान घालून म्हणतो की रेश्मा मी तरी काय करू, मी ऋतुजाला समजवण्याचा तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण तिने माझं काही ऐकलं नाही, शेवटी ती गेली हे घर सोडून. आणि त्यावर रेश्मा म्हणते पण बाबा जेव्हापासून आई हे घर सोडून गेल्यात ना तेव्हापासून काकू माझ्याशी खूप वाईट वागत आहेत, त्या सगळ्यांसमोर मला वाटेल तशा बोलतात, माझ्याशी चुकीचं वागतात. त्यावर ऋतुराज तिला समजावतो की काही झालं तरी वहिनी या घरातील मोठी आहे आणि जर ती आपल्याला काही बोलली, आपल्यावर ओरडली तर ते आपल्या चांगल्यासाठीच असतं असं म्हणायचं. मात्र रेश्मा म्हणते की बाबा आपण प्रत्येक वेळी असं कसं म्हणू शकतो, आज आपली काही चूक नसताना काकू सगळ्यांसमोर मला खूप बोलल्या, तुम्हाला आणि रिषभला सुद्धा कामचुकार म्हटल्या आणि ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. आणि त्याचवेळी रिषभसुद्धा त्या ठिकाणी येतो आणि काकू आपल्याबद्दल असं बोलली हे ऐकून त्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणत असतो की काकूचं हे खूपच झालं, ती आपल्याबद्दल असं कसं बोलू शकते आणि बाबा तर तिचं सगळं काही ऐकतात, मग ती बाबांना नाव कसं ठेवू शकते. ऋतुराजने मात्र खालीच मान घातलेली असते, तो काही बोलतच नाही. तो म्हणत असतो की वहिनीने आम्हाला लहानपणापासून आईचं प्रेम दिलं आहे, तिच्या विरोधात मी कसं काय बोलू. आणि त्यावर रेश्मा म्हणते की बाबा तुमचं बरोबर आहे, पण म्हणून आपण काकूंचं काही ऐकून घ्यायचं का, ही किती चुकीचं आहे. आज जर आई इथे असत्या ना तर त्यांनी काकूंचं काही ऐकून घेतलं नसतं, त्यांना तिथल्या तिथे सुनावलं असतं आणि यापुढे आता मी सुद्धा अशीच वागणार आहे. मात्र त्यावर रिषभ आणि ऋतुराज तिला समजवतात, मात्र रेश्मा काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की रिषभ आणि तुम्ही प्रत्येक काम करता आणि तुम्ही तर काकूंची प्रत्येक गोष्ट ऐकता, मग तरीसुद्धा काकू तुमच्याशी असं का वागतात. आणि मग हळूहळू रेश्माचं बोलणं ऋतुराजला सुद्धा पटू लागतं. तो म्हणतो की तुझं म्हणणं अगदी खरं आहे. तर रिषभही म्हणत असतो आणि जेव्हापासून त्या राणी वहिनीचा अपघात झाला आहे तेव्हापासून पेढीचं सगळं काम मी सांभाळले रत्नाकर काकाने मला मदत केली, मात्र पेढीवर खूप कामं असतात आणि एवढी कामं करूनसुद्धा काकू मला कामचुकार कसं म्हणू शकते? तर रेश्मा म्हणत असते की एक गोष्ट तर मी नोटीस केलीच आहे की राघव भाऊजींनी काही चूक केली तरी काकू त्यांना काही म्हणत नाही, मात्र रिषभने थोडी जरी चूक केली तर काकू त्याला सगळ्यांसमोर खूप सुनावतात. आणि आत्तासुद्धा हा सगळा प्लॅन राघव भाऊजींचा आणि त्या सिंधूचा होता, तरी पण बोलणी मात्र रिषभलाच खावी लागत आहे. आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की रेश्मा तू प्लीज राघव दादाला आणि सिंधू वहिनीला यात ओढू नको, त्यांची काही चूक नाही आहे, त्या दोघांना घरातील प्रत्येकाचीच काळजी आहे. मात्र रेश्मा म्हणते की रिषभ तू प्लीज सिंधूची बाजू घेऊ नको, बाबांसारखी चूक करू नको, बाबांसाठी काकू महत्त्वाच्या होत्या आणि आता तुझ्यासाठी तू सिंधूला महत्त्वाचं बनवतोय. मात्र रिषभ म्हणत असतो की काकूमध्ये आणि सिंधू वहिनीमध्ये खूप अंतर आहे. मात्र ऋतुराज त्याला म्हणत असतो की नाही रिषभ, खरं तर तू सिंधूची मदत केली, वहिनींच्या विरोधात गेला, म्हणूनच वहिनी तुझ्याशी असं वागत आहेत, त्यामुळे प्लीज यापुढे लक्षात ठेव की काही झालं तरी वहिनींच्या वाकड्यात जाऊ नको. तर दुसरीकडे शकुंतला देवी किचनमध्ये जातात आणि त्या साधनाला डबा भरायला सांगतात. साधना म्हणजेच सिंधू खूप हळूहळू डबा भरत असते, त्यामुळे शकुंतला देवी तिच्यावर ओरडतात आणि मग त्यानंतर त्या शेराला सांगतात की तू गाडीजवळ जाऊन थांब आणि तूच माझ्यासोबत चल, ड्रायव्हरला सोबत घ्यायला नको. त्यावर तो हो म्हणतो आणि बाहेर जातो. तर इकडे सिंधू टिफिन भरत असताना मनाशी म्हणत असते की शकुंतला देवी नक्कीच अन्वी आणि आयुषला भेटण्यासाठी जाणार आहेत, कारण त्यांनी दोन व्यक्तींचा डबा भरला आहे. आणि मग त्यानंतर ती डबा भरून शकुंतला देवींना देते. मात्र त्यानंतर ती नाटक करत म्हणते की मी इथे असताना तुम्ही का डबा घेताय, चला मी गाडीपर्यंत डबा घेऊन येते. आणि मग ती शकुंतला देवींच्या पाठोपाठ गाडीपर्यंत जाते. त्यानंतर मग त्या गाडीत बसतात, ही त्यांच्याकडे डबा देते आणि मग शेरा गाडी सुरू करतो. तर सिंधू पटकन जाऊन गाडीच्या डिक्कीमध्ये लपते आणि मग ते अन्वी आणि आयुष ज्या ठिकाणी असतात तिकडे जाण्यासाठी निघतात. तर शकुंतला देवी शेराला सांगत असते की लवकर चला, आयुष रावांना भूक लागली असेल, त्यामुळे सिंधूची खात्रीच पटते. आणि मग ती लगेच राघवला मेसेज करते की शकुंतला देवी अन्वी आणि आयुषला भेटण्यासाठी चालल्या आहेत, मी त्यांच्या गाडीच्याच डिकीमध्ये आहे, त्यांचा पाठलाग करते. आणि मग ती तिचं लाईव्ह लोकेशनसुद्धा राघवला शेअर करते. तर दुसरीकडे राघव घरीच असतो आणि सिंधूचा मेसेज आल्यानंतर तो लगेच बाहेर जाण्यासाठी निघतो. मात्र तितक्यात राणी त्या ठिकाणी येते, ती दरवाजामध्येच असते. तर राघव ते लाईव्ह लोकेशन बघून स्वतःशीच म्हणत असतो की सिंधू एकाच जागी थांबली म्हणजे कदाचित ती तिच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचली असेल, आता मलासुद्धा ताबडतोब जावं लागेल. आणि मग तो लगेच तेथून जाण्यासाठी निघतो. तर राणी लपून बसते आणि राघव गेल्यानंतर मग ती बाहेर येते आणि लगेच शकुंतला देवींना कॉल करते. तर इकडे शकुंतला देवींना डिकीमधून कशाचा तरी आवाज येतो आणि त्यामुळे त्या शेराला गाडी थांबवायला सांगतात. शेरा गाडी थांबवतो. तर शकुंतला देवी त्याला म्हणतात की डिकीमधून कशाचा तरी आवाज येत आहे.
तू डिकी उघडून बघ. आणि त्यामुळे सिंधू खूपच घाबरते. ती देवाची प्रार्थना करत असते. तर इकडे शकुंतला देवी आणि तो शेरा डिकीजवळ येतात आणि त्यावेळी शेरा डिकी उघडणार इतक्यात शकुंतला देवींना राणीचा मेसेज येतो. त्यामुळे त्या घाबरतात आणि डिकी न उघडताच पटकन शेराला म्हणतात की चल, आपल्याला उशीर होतोय आणि मग ते तिथून जातात. तर सिंधू देवाचे आभार मानते. त्यानंतर मग शकुंतला देवी अन्वी आणि आयुषला ज्या ठिकाणी लपवून ठेवलेले असते त्या ठिकाणी जातात. ते दोघेही खूप घाबरलेले असतात. तर शकुंतला देवी रागातच त्यांच्याकडे बघत असते. त्यानंतर मग सिंधूसुद्धा हळूच डिकीमधून खाली उतरते आणि ती आजूबाजूला शोध घ्यायला सुरुवात करते आणि मग शेवटी ती त्या गोडाऊनपर्यंत पोहोचते. पण त्याआधी ती राघवलासुद्धा कॉल करून सांगते की मी माझ्या लोकेशनवर पोहोचली आहे. आणि मग त्यानंतर ती जेव्हा लपत छपत तिथपर्यंत जाते तेव्हा तिला त्या गोडाऊनच्या आतमध्ये अन्वी, आयुष, शकुंतला देवी दिसतात आणि त्या दोघांना बघून तर तिला धक्काच बसतो. त्यानंतर मग शकुंतला देवी शेराला बाहेर जायला सांगतात आणि मग शेरा कार घेऊन तेथून निघून जातो. तर सिंधूसुद्धा बाहेर येत राघवची वाट बघत असते. थोड्याच वेळात राघव त्या ठिकाणी पोहोचतो. तो सिंधू ठीक आहे की नाही याची चौकशी करतो. सिंधू म्हणते की मी ठीक आहे, पण आता आपण लवकर त्या गोडाऊनपर्यंत जाऊ. तिथेच अन्वी, आयुष आणि शकुंतला देवीसुद्धा आहेत. आणि मग ते दोघेजण त्या गोडाऊनजवळ जातात आणि मग राघव तो दरवाजा उघडतो तेव्हा मात्र आतमध्ये कोणीही नसते. सगळेजण तेथून आधीच निघून गेलेले असतात आणि हे बघून सिंधूला तर धक्काच बसतो. राघव तिला विचारतो की तू इथे येत आहे याची कोणाला चाहूल लागली होती का? त्यावर सिंधू म्हणते की मला नाही तसं वाटत. आणि मग त्यानंतर ते तिथे शोधाशोध करायला सुरुवात करतात. मात्र तिथे फक्त सिंधूने शकुंतला देवींना जो घरून डबा दिलेला असतो तोच डबा असतो. आणि मग त्यानंतर आता पुढे काय करायचं असा त्यांना प्रश्न पडतो. दुसरीकडे शकुंतला देवी जेव्हा घरी जातात तेव्हा राणी त्या ठिकाणी आलेली असते. ती शकुंतला देवींना विचारत असते की मी दिलेली माहिती खरी होती ना, तुम्हाला त्याचा फायदा झाला ना? मात्र तिची अशी घाई आणि उतावळेपणा बघून शकुंतला देवी तिच्यावर खूप चिडतात आणि म्हणतात की उगाच वाहत्या पाण्यामध्ये हात धुवायला बघू नका, पाण्याला ओढ असते, तुम्ही कधी वाहून जाल तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि त्यामुळे राणी गप्प बसते. आणि मग त्यानंतर ती शकुंतला देवींना विचारते की सिंधू त्या गोडाऊनपर्यंत कशी पोहोचली हे कळलं का तुम्हाला? त्यावर शकुंतला देवी सांगतात नाही, शेरा त्याची माहिती काढतोय. तर राणी म्हणते मी सुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगते की नक्कीच कोणीतरी तुमच्यावर वॉच ठेवून आहे आणि त्यामुळे शकुंतला देवी घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत साधना म्हणजेच सिंधू घरात काम करत असताना शकुंतला देवी तिच्या जवळ जातात आणि त्या तिच्या चेहऱ्यावरचा पदर काढणार इतक्यात एक व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि शकुंतला देवींचा हात पकडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.